आता आपण बेसन पिठाची पिठी म्हणजे पिठलं करत आहोत. हे मी एवढं बेसनचं पीठ घेतलेलं आहे. कांदा, कोथिंबीर आणि आलं, ल मिरची, लसूण आणि जिरे, हे दुसरं यात काही टाकायचं नाही आणि हळद लागेल. आता आपण ह्याला फोडणी करतोय. त्यामध्ये आपण तेल घालून घेतलं. आपण यामध्ये दोन चमचे राई घालत आहोत, जिरे घालत आहोत, थोडीशी कढीपत्त्याची पानं मी कापून घेतलेली आहेत ती घालत आहोत आणि चवीनुसार आपल्याला किती तिखट लागतं हा मिरची लसूणचा भरडा टाकत आहे. आणि आता मी हळद टाकत आहे. हे आपल्याला आता फ्राय करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण हे थोडा ह्याचा कच्चेपणा जाईपर्यंत फ्राय करणार आहोत. आणि आता आपण यामध्ये कांदा घालणार आहोत आणि यातच मीठ टाकणार आहोत, म्हणजे तो कांदा आपला चांगला मऊ पण होतो आणि कांद्यात मीठही शिरतं. चवीप्रमाणे आत्ताच मीठ घालणार आहोत आपण. कोथिंबीर घालणार आहोत. फोडणीमध्ये कोथिंबीर घातल्यानंतर आरोमा चांगला येतो. नंतर थोडीशी मी कोथिंबीर ठेवलेली आहे पिठीमध्ये घालण्यासाठी. हे पहा, शेंगदाणे मी घालत आहे. दाताखाली छान दिसतात, छान लागतात दाताखाली, त्यामुळे आत्ताच हे घालायचे आहेत. मी साहित्यामध्ये सांगायला विसरले होते.
आपला कांदा फ्राय झालेला आहे. जास्त पिठीसाठी कांदा लाल करायचा नाहीये, एवढाच करायचा. आणि ह्या स्टेजला आपण आता मला अगदी भातावर खाण्यासाठी सरसरीत पातळ पिठी पाहिजे म्हणून मी जरी एवढं पीठ असेल तरी मी हे पाणी घालत आहे. हे पहा, कारण पिठी झाल्यानंतर ती घट्ट होते. अजून मला पिठी पातळ पाहिजे, त्यासाठी मी घालत आहे पाणी थोडंसं.
दिसत नाही.
आता या पाण्याला उकळी आलेली आहे. हे पहा, आता पाण्याला उकळी आल्यानंतर आपण यामध्ये ही पिठी टाकणार आहोत आणि या उकळत्या पाण्यातच आपण या पळीने त्याला अशा प्रकारचं थोड्याशा गाठी वगैरे असतील ते पिठी चवीला खूप छान लागते. आणि ह्या ज्या उकळत्या पाण्यामध्ये आपण पिठी टाकली की ती जास्त चवदार लागते. आणि आता ह्या शिजत शिजतच गाठी मोडणार आहोत आपण. हे पाच मिनिटं हे बेसन पीठ आपण फ्राय होऊ देणार आहोत. ही पिठी आपली झालेली आहे. आता राहिलेली कोथिंबीर आपण याच्यावरती टाकणार आहोत. ही आपली पिठी जशी पाहिजे तशी आपल्याला पातळ झालेली आहे. ही भाकरी बरोबर आणि भाताबरोबर अतिशय रुचकर लागते. तर चौरस आहारमध्ये आपण साधाच आहार टाकलेला आहे, पण चौरस आहार हा म्हटलेला आहे त्याला. मग अशा पद्धतीने तुम्ही पिठी केली तर मला सांगा कशी झाली.
आपली चौरस आहारमधली थाळी तयार आहे. भाकरी, पिठलं, गाजर, कांदा, लोणचं आणि दही. हा असा चौरस आहार तुम्ही खाल तर अतिशय रुचकर तुम्हाला टेस्ट येईल. तुम्ही ही रेसिपी करून पहा, खा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाल चौरस आहार तर जीवन होईल बहारदार. या जेवायला.